नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आपण second_phase च्या माध्यमातून अनेक आंदोलनानंतर पाठपुरावा करतोय. तो पाठपुरावा यासाठी की second_phase यशस्वी होत असताना जास्तीत जास्त विनामुलाखत आणि सोबतच खाजगी शैक्षणिक संस्था ही पदे येऊन आपलं जे ध्येय होतं, आपलं जे टार्गेट होतं, आपलं जे लक्ष होतं, एकूण पंधरा हजार पदांची second_phase अर्थातच शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा झाला पाहिजे. परंतु ह्यासाठी आपण स्थानिक आस्थापनावर वेगवेगळ्या माध्यमातून मागील सहा महिन्यापासून आंदोलने करत असताना लढा देत होतो. परंतु मागील या दोन आठवड्यामध्ये आपण पुन्हा आस्थापनावरती आर टी आय दाखल करून पाठपुरावा करतो आहे. यामध्ये आपल्याला बहुतांशी आस्थापनामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यामध्ये मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आणि खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये सुद्धा. परंतु असे होत असताना हा सर्व जिल्ह्यात पाठपुरावा आपल्या बांधवांनी अगदी लक्षणीय संख्येने प्रत्येक जिल्हा परिषद, राज्यातील चौतीस जिल्हा परिषद, एकोणतीस महानगरपालिका, दोनशे तेवीस नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका आणि सर्व खाजगी शैक्षणिक संस्था यावरती पाठपुरावा केला. परंतु सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यामध्ये आणि P C M C Mumbai यामध्ये त्या आस्थापनातील संबंधित अधिकाऱ्यांचा ज्या काही कंत्राटी बेसिसवर जागा तात्पुरत्या स्वरूपात दिल्या होत्या त्यावर आपल्याला निरुत्साह दिसून येत होता त्या जागा पवित्र पोर्टलला जाहिरातीद्वारे देण्यास. परंतु आपण पुन्हा संबंधित सखोल माहिती घेऊन व आयुक्त कार्यालयातील आदेश आल्यानंतर त्यात काही बदल झाला असेल व जाहिराती पुन्हा पोर्टलला देण्यास संबंधित आस्थापना तयार झाल्या असतील. परंतु अगदी पंच्याहत्तर टक्के सकारात्मकता दिसून आल्यानंतर पंचवीस टक्के ज्या आस्थापना आपल्याला नकारात्मकतेत दिसून आल्या, त्यामुळे आपण पुन्हा हाच पाठपुरावा त्याच जिल्हा परिषदांना करण्यास सुरुवात केली व त्या काल आपण सर्व बांधवांनी सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये गेलोत. तर असे होत असताना त्या जागा रिक्त पदांची जाहिराती असल्याचे समजले, परंतु त्यांना असे आपल्या संबंधित चर्चेत सहभागी असल्या अभियोग्यताधारकांना कळवले, आम्हाला एक आदेश यावा. परंतु एकीकडे राज्यातील पंच्याहत्तर टक्के जिल्हा परिषदा, उर्वरित आस्थापना, नगरपालिका, नगरविकास विभाग, एकंदरीत महापालिका आणि नगरपालिका, नगरपंचायत ह्या देण्यास तयार आहेत. जेवढ्या रिक्त पदांची संख्या आहे तेवढ्या पवित्र पोर्टलला जाहिरातीद्वारे देण्यास सकारात्मकता दिसून आली. सोबतच आपण ह्या अन्याय समस्याग्रस्त जिल्ह्यात स्वतः कोर टीमच्या माध्यमातून मी आपल्या सर्व कोर टीमच्या सदस्यांचा घेऊन मुंबई व मुंबईतील उपनगरे Thane, B M C, K D M C अशा महा महापालिकांना भेटी दिल्या. तिथे आम्हाला यशस्वी पाठपुरावा झाला. त्यानंतर पी सी एम सी महापालिकेला भेट दिली, तिथेही यशस्वी पाठपुरावा दिसून आला. तर त्यामुळे या अन्यायग्रस्त करणाऱ्या अन्याय करणाऱ्या या महाप जिल्हा परिषदांना पुन्हा भेटी देण्यासाठी आपण स्वतः कोर टीमच्या माध्यमातून हा पाठपुरावा करतो आहे. तर या माध्यमातून आज जवळपास या उर्वरित पाच चार ते पाच जिल्ह्यामध्ये ज्या काही समस्या निर्माण होत्या तिथे पाठपुरावा करत असताना आपण सोबत एकूण आज म्हणजे कालच्या तारखेमध्ये वीस जानेवारी रोजी तब्बल तेरा जिल्ह्यात पाठपुरावा केला. ज्या जिल्ह्यात कंत्राटीकरणाच्या माध्यमातून झिरो जागा होत्या तिथेही आपण कंत्राटीकरणावरती निवेदन दिले. गरज नसतानाही आपण पाठपुरावा केला. काही ठिकाणी आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अगदी शेवटच्या टप्प्यावर जाहिराती पवित्र पोर्टलला देण्यासाठी काम सुरू आहे. त्यामध्ये आज पाठपुरावा करत असताना सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, अकोला, नांदेड, त्यानंतर पुणे, सोबतच अको बुलढाणा ह्या महापालिकांमध्ये वर्धा जिल्हा परिषदा ह्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर आज सर्व अभियोग्यताधारकांनी यासोबत बीड चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करून जास्तीत जास्त जागा येण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेत. सोलापूर जिल्ह्यातही अनेक अभियोग्यताधारकांनी जाऊन तेथील परिस्थिती दुसऱ्यांदा या आठ दिवसामध्ये पाठपुरावा केला व पवित्र पोर्टलला जागा देण्यासंदर्भात पाठपुरावा केला. त्यामध्ये देऊळगाव राजा नगर परिषद येथेही पाठपुरावा केला. त्यासोबत पुणे जिल्ह्यातील काही खाजगी शैक्षणिक संस्थांनाही पाठपुरावा केला. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर आपल्या बांधवांनी यामध्ये सहभाग घेऊन ही निवेदन मोहीम काल राबविली. आता जो ज्या जिल्हा परिषदा जाहिराती देण्यास निरुत्साह दाखवतात त्याबाबत आपण पुढील पाठपुरावा हा राज्यस्तरावर करण्याच्या विचारात आहोत. सोबतच या तेरा जिल्हा परिषदांमध्ये आपण ठाणे या जिल्हा परिषदेमध्येही मुंबईतील बांधवांनी पाठपुरावा केला आहे. तर याला चांगल्यापैकी यश मिळाले आणि उर्वरित ज्या समस्या कायम राहिल्या त्या जिल्ह्यासाठी आपण लवकरच प्रत्यक्ष त्या जिल्हा परिषदांना भेटी देऊन आयुक्त आणि माननीय सचिव, उपसचिव, शिक्षण मंत्री महोदय व ग्रामविकास मंत्री महोदय यांची प्रत्यक्ष भेट घेऊनच त्या समस्या निवारण्यासाठी काम करणार आहोत. तर या विषयावर इथेच थांबूया. पुन्हा भेटूया लवकरच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.